नगर परिषद निलंगा काँग्रेसचे नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार हमीदभाई शेख यांच्या प्रचारार्थ निलंगा येथील विराट सभेत माजी मंत्री आमदार अमित देशमुख यांचे मतदारांना आवाहन. विकास कामाला बगल देऊन खोटे बोलत निव्वळ फेकाफेकी करून दिशाभूल करणाऱ्या आणि निवडणूक आपला स्वाभिमान, निलंग्याच्या मातीचा स्वाभिमान असं म्हणत भावनिक साद घालणाऱ्यांपासून सावध राहून निलंगा नगर परिषदेच्या या निवडणुकीत सत्ता परिवर्तन करा असे आवाहन माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांनी मतदारांना केलं. राज्याचे वैद्यकीय राज्याचे माजी वैद्यकीय शिक्षण सांस्कृतिक कार्यमंत्री व लातूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तथा महाराष्ट्र विधिमंडळ काँग्रेस पक्षाचे मुख्य प्रतोद आमदार अमित विलासराव देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत शनिवार दिनांक एकोणतीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी निलंगा शहरातील जुने मार्केट यार्ड भागातील आनंदमुनी चौकातील निलंगा नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस मधील काँग्रेसचे नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार हमीद शेख व तेवीस नगरसेवक पदाच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ विराट सभा झाली. त्याप्रसंगी माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख बोलत होते. यावेळी व्यासपीठावर खासदार डॉक्टर शिवाजीराव काळगे, जिल्हाध्यक्ष अभय साळुंके, निरीक्षक विजय देशमुख, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार हमीद शेख, काँग्रेसचे निलंगा तालुका अध्यक्ष विजयकुमार पाटील, शिरूर अनंतपाळ तालुका अध्यक्ष आबासाहेब पाटील, देवणी तालुका अध्यक्ष अजित बेळकुने. खासदार डॉक्टर शिवाजी काळगे म्हणाले की निलंगा नगर परिषदेत भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणावर झाला आहे, हे पुराव्यानिशी सिद्ध झालं आहे. निलंगा नगर परिषदेसाठी काँग्रेसने जो जाहीरनामा दिलेला आहे जनतेला, तो आम्ही सत्तेत आल्यावर नक्की पूर्ण करू. भाजपच्या मागील अनेक वर्षातील कारभाराला निलंग्याची जनता आता कंटाळली आहे असे सांगून काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना हाताचा पंजा या निवडणूक चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मताधिक्याने विजयी करावं असं आवाहन यावेळी बोलताना केलं. पॅनल प्रमुख अजित नाईकवाडे, सुधाकर पाटील, अजित माने, लाला पटेल, विलास सूर्यवंशी, डॉक्टर अरविंद भातांबरे, पंकज शेळके, अंबादास जाधव, चक्रधर शेळके आदींची प्रमुख उपस्थिती होती. आमदार अमित देशमुख यांनी पुढे बोलताना काँग्रेस विचाराचे सरकार, काँग्रेसचे नगराध्यक्ष व नगरसेवक सत्तेत आल्यास शहराच्या विकासाचा अनुशेष भरून काढू असं आश्वासन दिलं. यावेळी नगर परिषदेच्या निवडणुकीतील काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार हमीद शेख म्हणाले की काँग्रेस पक्षाने जो विश्वास माझ्यावर दाखवला आहे त्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही असं सांगून काँग्रेस पक्षाच्या सर्व उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करावे असे आवाहन केलं. यावेळी काँग्रेस जिल्हाध्यक्ष अभय साळुंके, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार हमीद शेख, काँग्रेसचे शहराध्यक्ष अजित नाईकवाडे, अजित माने, अंबादास जाधव, डॉक्टर अरविंद भातांबरे, विलास सूर्यवंशी, पंकज शेळके आदी नेते मंडळींनी मनोगत व्यक्त केलं. या सभेसाठी निलंगा शहरातील नागरिक, काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सभेचे प्रास्ताविक काँग्रेसचे शहराध्यक्ष अजित नाईकवाडे यांनी केलं.